एक ब्रेकिंग बातमी समोर येते आपल्याकडे संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे या निकालातील कल समोर येत आणि त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे संजय राऊत नेमकं काय म्हणालेले आहेत ते पाहूयात आकडेवारी कालचे जे एक्झिट पोल होते हे राहुल गांधी यांनी सांगितल्याप्रमाणे मोदी मीडिया पोल तो गुजरातच्या व्यापारांचा शेअर बाजार होता आणि तो शेअर बाजार तुम्हाला आज कोसळताना दिसतो आम्ही सातत्यानं आहे की देशामध्ये परिवर्तन होत आहे आणि महाराष्ट्रात परिवर्तन होत अद्याप संपूर्ण निकाल आता फक्त कल सुरू आहे कल आणि तुम्हाला धक्कादायक म्हणजे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे वाराणसीत पहिल्या तीन फेरीमध्ये पिछाडीवर होते हाच कल आहे हाच कल आहे ते ठीक आहे तो निकाल लागायचा तो लागेल पण प्रत्यक्ष भगवान ईश्वराच्या अवतार नरेंद्र मोदी हे सुद्धा तीन वारा त्यांच्या काशीत काशी हे तीन फेऱ्यांमध्ये पिछाडीवर हा उत्तर प्रदेशचा कल नव्हे देशाचा कल आहे साधारण दोन वाजता चित्र स्पष्ट होईल या क्षणी इंडिया आघाडी ही झपाट्यानं पुढे जाते जे एक्झिट पोलचे आकडे तुमच्या समोर आले होते ते पार करून इंडिया आघाडी ही खूप पुढे गेलेली आहे माझ्या आकलनानुसार काँग्रेस पक्षाला एकशे पन्नास जागा मिळते काँग्रेस पक्ष एकशे पन्नास परा पोस्ट जो काँग्रेस पक्षाला पन्नास जागाही मागच्या लोकसभेत मिळाल्या नव्हत्या तो एकशे पन्नासच्या पुढे जाऊ शकेल असं चित्र मला देशामध्ये दिसत काँग्रेसने एकशे पन्नास जागांपर्यंत पोहोचणं म्हणजे नरेंद्र मोदींचा निरोप समारंभ पूर्ण झाला असं मी समजतो आणि जे आमचं जो आमचा अभ्यास आहे आम्ही फील्डवर होतो महाविकास आघाडी महाराष्ट्रात पुढे राहील आणि देशभरामध्ये दे इंडिया आघाडी दोनशे पंच्याण्णव जागांपेक्षा जास्त जागा जिंकेल कोणत्याही परिस्थितीमध्ये जे एनडीए म्हणताय तुम्ही भाजपच्या नेतृत्वाखाली त्यांना बहुमत मिळेल असं मला दिसत नाही पण अद्याप या सगळ्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी वेळ आहे नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी पंतप्रधान मला याच्यावरती आता काही बोलायचं नाही पूर्ण निकाल आले पाहिजेत तुम्ही माझ्याशी बोलताय निकाल लागताय तुम्ही दाखवताय म्हणून मी फक्त माझी भूमिका व्यक्त करतो दुपारी संध्याकाळी चार वाजेपर्यंत या देशाचं चित्र स्पष्ट होईल पण आता जो कल दिसत आहेत आता नंदुरबार नंदुरबारला काँग्रेसचे उमेदवार तरुण उमेदवार गोविंद पाडवी हे एक लाख मतांच्या पेक्षा जास्त मतानं पुढे आहेत आता हा एक लाख मतांचं मताधिक्य कोणी तोडू शकेल का लोकसभा निवडणुकीत मला अजिबात असं वाटत ना। नाशिकला शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे जवळजवळ ऐंशी हजार मताच्या मताधिक्याने पुढे गेलेले त्यांचं मताधिक्य कोणी पुढे तोडू शकेल का मला अजिबात वाटत नाही किंवा अनेक असे मतदारसंघ विदर्भातले मराठवाड्यातले पश्चिम महाराष्ट्रातले बीडमधलं बीडमध्ये माझ्या माहितीप्रमाणे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनावणे <laughs> यांनी आघाडी घेतली आहे पण अजून अनेक गोष्टींना मत व्यक्त करण्यासाठी वेळ लागेल पण मी तस सांगेन महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडिया आघाडी ही पुढे राहील आणि चार वाजता चित्र स्पष्ट होईल या देशामध्ये सरकार कोण बनवत आहे आणि प्रधानमंत्री कोण होत आहे भारतीय जनता पक्षानं जो प्रोपोगंडा केला होता ग्लोबल स्मितीनं हाताशी हे एक्झिस्ट पोल ओपिनियन पोल मीडिया अनेक गोष्टी तो किती चुकीचा भंपक आणि खोटा होता हे तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल